दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
सोडचिठ्ठी आणि पोटगीबाबत मंगळवेढा कोर्टात दाखल दाव्याचा राग मनात धरून घरासमोर येऊन मुलगी आरती ही नांदण्यात जात नसल्यानं सासू विमल पाटील हिनं आम्हाला शिवीगाळ करून मुलगी आरतीला धरून ठेवलं आणि जावई अमोल पाटील यानं हातातील धारधार चाकूनं पत्नी आरतीच्या पोटात, पाठीत आणि कमरेत चाकू खुपसून गंभीर जखमी करून खून केल्याप्रकरणी विवाहितेची आई सोनाली चौगुले यांनी फिर्याद दिल्यानंतर मंगळवेढा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. पती अमोल अंबादास पाटील, सासू विमल अंबादास पाटील, राहणार ढेकळेवाडी या आरोपींना अटक करून मंगळवेढा न्यायालयामध्ये हजर केला असता न्यायालयानं त्यांना 7 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. मैताचा सासरा अंबादास पाटील, राहणार ढेकळेवाडी हे गंभीर जखमी असल्यामुळे त्यांना अटक केली नाही. ही घटना मंगळवारी दुपारी 1:30 वाजेच्या सुमारास शनिवार पेठ येथे मैताच्या माहेरी घरासमोर वाद होऊन घडली आहे. मैताच्या दिराकडून वहिनीचा भाऊ आणि आई विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याच गुन्ह्यामध्ये परस्पर विरोधी फिर्याद बुधवारी रात्री दाखल करण्यात आली. यामध्ये मृत आरतीच्या दिरानं फिर्याद दिली असून त्यांचे आई वडील, भाऊ अमोल, चुलते राजाराम पाटील आणि दादा मेटकरी असे वहिनी आरतीला नांदण्यास येण्याकरिता समजावून सांगण्यास गेले होते. त्यावेळी भांडण झालं. वहिनीचा भाऊ प्रसाद आणि तिची आई सोनाली यांनी फिर्यादीच्या वडिलांना जीवे ठार मारण्याच्या उद्देशानं तेथे असलेल्या विटा हातात घेऊन विटांनी डोक्यात, चेहऱ्यावर मारून त्यांना गंभीर जखमी केला. या प्रकरणी प्रसाद चौगुले आणि सोनाली चौगुले, राहणार शनिवारपेठ मंगळवेढा यांच्या विरोधात जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याची फिर्याद अनिल पाटील यांनी दिली आहे. त्यावरून परस्पर विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.